नातं तोडणं अवघड असतंय? हो, कुणीही ठरवून नातं तोडत नाही. मुळात माणूस मनातून उतरतो आणि एकदा माणूस मनातून उतरला तर त्या नात्याला काहीच अर्थ उरत नाही. आता माणूस मनातून कसा उतरतो? जेव्हा एकच गोष्ट सांगून सुद्धा पुन्हा पुन्हा जाणीवपूर्वक केली जाते, जेव्हा समोरच्याला त्याच्या भावनांना काडी मात्र किंमत दिली जात नाही, जेव्हा एखाद्याच्या वागण्यामुळे मानसिक व शारीरिक खच्चीकरण होते, जेव्हा अतोनात प्रेम आणि प्रयत्न करून सुद्धा समोरच्याला त्याची जाणीव नसते आणि हे सगळं सहन करता करता जेव्हा सहनशक्तीचा अंत होतो ना, तेव्हा माणूस मनातून उतरतो. मग आपोआप संबंध आणि नातं दुरावलं जातं आणि मनातून उतरलेली व्यक्ती पुन्हा सोन्याची जरी होऊन आली तरी तिच्याबद्दल तीळ मात्र भावना किंवा प्रेम राहत नाही. तुम्हाला काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आवडल्यास इतरांना शेअर करायला विसरू नका.